हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे हरतालिका, तर माझ्याकडून तुम्हाला हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळपासून साफसफाई करायचं चालू होतं माझं, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण आता उद्या गणपती बसवायचे आहे आणि साफसफाई पूर्ण झाली नव्हती, म्हणून आधी साफसफाई पूर्ण करून घेतली, पूर्ण क्लिनिंग करून घेतलं. आणि आता मला मांडायची पूजा हरतालिकेची, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर सिम्पल अशी साडी घातली आणि अशी रेडी झाली आहे मी आज. आणि आता वाजलेच 5:30, तर आता पूजा मांडून घेते आधी आणि मग बाकीचं राहिलेलं काम करायचं आहे. तर अजून गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सामान आणायला जायचं आहे, अजून भरपूर सारे काम आहेत. आधी हरतालिकेची पूजा करून घेते आणि नंतर मग डेकोरेशनचं सामान वगैरे आणायला जाणार आहे. आणि सकाळपासून वाळू पण भेटत नव्हते, आताशी घेतली. तर अशा पद्धतीचं पूजेचं सामान आणलेलं आहे. पानं, फुलं, फळं, वटीभरण आणि पंचामृत केलेलं आहे. देवबाप्पासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे. वस्त्रमाळ पण घेतली आहे. आणि मला नागिलीची पानं काही भेटले नाही, त्यामुळे मी जास्वंदाच्या पानावरतीच ठेवलं. तर संध्याकाळ पण झाली होती, मिस्टर ऑफिसमधून आले होते, त्यांना सांगितलं होतं की नागिलीची पानं आणा, पण काही भेटले नाही, त्यामुळे मग जास्वंदाच्या पानावरच पूजा केली मी. तर या पद्धतीची पूजा चालू आहे आता माझी. आणि भिजला तर भिजला तर.
काय रे साबुदाणा मला सांग.
गरम पाण्यात टाका.
गरम पाण्यात टाकू का थोडं?
लगेच भिजतो. काय?
सखी पार्वती.
मातीचे बनवलं का?
तर इथं आलोय आता डेकोरेशनचं सामान घ्यायला. खूप छान छान माळी एकदम मस्त आहे. इकडे पण पूर्ण स्टॉल लागलेले आहे. कोणती हे कोणती घ्यायची? फ्लावर?
ते नंतर घेऊ आता.
फ्लावर नको का आता?
आता माळी.
मस्त इकडे स्टॉल लागले, सगळे लोक इकडे आता कस्टमर आहे, खरेदी करू राहिले. हां, सुरेखा पण खरेदीला आलेली. आवडले का नाही तुला काही?
पुढे जाऊन पाहू.
ते गेलं ना आणायला. तर आम्ही चॉईस केलेलं आहे आता. सेम है ना वो और ये? नहीं नहीं, वो तो थोड़ा बड़ा था. नहीं, सेम है ना? हाँ, सेम. हाँ, दोन चूज केलेले आहे आम्ही आता. तुमच्यासाठी स्पेशल आणलेले आहेत त्यांनी. त्यातलं अजून बघ, अजून बघ. आता हे दोन बास झाले ना? अजून कोणतं कोणतं बघ बरं, मला हात लावून दाखव. घ्यायचं का? वो कितना? कितना?
60 का एक. 60 में कितना है? एक मतलब?
सिंगल पीस है सब, 350 का एक.
हाँ.
60 में आता है.
देखो, कम कर देंगे, कमी पण होईल.
रुपयाला एक ही पण 30ला एक आहे का? ही पण 30ला एक आहे.
घे ना, कितीला एक आहे?
या पण 30ला आहे आणि या पण 30ला आहे. मोठे
मग यातल्या दोन घे ना, का पाच घ्यायच्या?
दोन्ही घ्यायचे.
नाही, विचारावं लागेल. ती कितीला ही?
बरं, ही पण 30ला आहे. ही कमी असेल हो.
हे ही 25 आहे ना? होय, ही 25 आहे ना?
ही 30, 30ला आहे. ही 30ला आहे, ही 30ला आहे.
पाच सेटच घे.
कितीला?
किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
आणि याच्यातले आहे ना सहा, याच्यातले सहा घेऊ आणि याच्यातले चार घेऊ.
हां, चार घे.
पण त्या लंबेच नाही हो, लई छोटे आहे.
छोटे आहे ना त्या. छान गणपती बाप्पा आलेले आहे इकडे. एखादा चॉईस करून जायला लागणार. मस्त इकडे स्टॉल लागलेले आहे गणपती. तर आम्ही चूज केलेले आहे.
आधी सामान घेऊ.
आता आम्ही इथं माळा घेतल्या, पण ते खूप आता
या मोठे आहे का हो? या दोनच घ्या,
हा.
या दोन घ्या. ते किती घेतले? सहा ना? आणि याच्यातले तीन घ्या.
हम्म?
आता ठेव ना, एवढं हातातलं तर घेऊ दे ना. हे मग परत गुटुडा उभा राहिला त्याचा. हे तीन काढले, अजून तीन काढ.
हे आपलं कापूर आणि ते सगळं घेऊन टाकतो की बाकीचं घेऊन टाक.
आधी
हार पण घ्यायला लागेल बरं का.
100ला एक आहे का?
काय देऊ काका?
90 तर घेतलेलं आहे आता इथं गणपतीचं सामान.
झालं ना आता? आता झालं ना? चला मग आता घरी.
मस्त छान डेकोरेशनचं सामान आहे. चालू आहे आता डेकोरेशन घ्यायला. तर आसन पण खूप छान आहे. सुरेखा चॉईस करते इकडं. कितीला घेतलं हो?
900.
पण छान वाटलं मला.
हो, खूप छान.
कुठं बसायचं डोकं लागलं.
घेते का? हा हा, घ्यावं लागेल ना मग. कलर पण हेच छान वाटेल का? चॉईस हा घे ना, हे पण छान आहे. किती म्हणतात ते? करतील ना मग. किती म्हणतात ते? 80ला घेऊन टाकू.
थांबा बरं का, एक मिनिट.
बघ ना एखादा आवडला.
तर आता आम्ही दोघंच आलेलो आहे डेकोरेशनचं सामान घ्यायला.
छान मूर्ती आहे. आपण असं घेतला होता.
आणि दरवर्षी अश्विनी दाजी सोबत असायचे डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी, गणपती बाप्पा घेण्यासाठी आणि हरतालिकेच्या पूजेचं सामानसुद्धा आम्ही सोबतच घ्यायचो.
हे इथे बघ एक हे बसलेलं आहे का
तर तेव्हा खूप जास्त मज्जा यायची, कारण सगळे सोबत असले की चॉईस करायला पण खूप सोपं जायचं आणि छान वाटायचं. सगळे एकत्र जायचो आम्ही आणि शॉपिंग करायला पण खूप छान मजा यायची. पण ह्यावेळेस आम्ही दोघंच आलो आहे. तर इथे गणपती बाप्पा पण खूप छान छान आलेले आहेत.
भारी. इकडून वाघ आहे, वाघ आहे इकडून.
आणि आता जर रात्रीच बघून ठेवणार होतो, बुक करून ठेवणार होतो, पण नंतर विचार केला की मुलांच्या चॉईसने घेऊ, त्यामुळे मग रात्रीचं आम्ही काही गणपती बाप्पा बुक केले नाही.
हा वाघ नसावा नगरा.
तर आता वाजले 10:30, जेवण वगैरे झालं यांचं, मला तर उपवासच आहे. आणि आता आम्ही करणार आहे डेकोरेशन. कोणाच्या पसंतीचं डेकोरेशन करायचं आज? तर गणपती कुठं बसवायचं, कोणत्या साईडला बसवायचा? ह्या साईडला, ह्या साईडला, हा इकडे बसवायचा का इकडे बसवायचा?
इथं डेकोरेशन होणार.
इथं करायचं आहे का?
हा, आणि आता सामान दाखवून घेऊ, सामान दाखवून घेऊ ना.
आमची फिक्स जागा ही असते गणपती बसवायची. आणि भरपूर आम्ही डेकोरेशनचं सामान आणलंय.
तुला दाखवतो मी सामान.